नमस्कार टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींच्या अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी ती, टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातम्यांचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका मालेगाव शहरातील सोमवार बाजार परिसरात रस्तारुंदीकरणाच्या नावाखाली महापालिकेकडून दुर्मिळ आणि औषधी गुणधर्म असलेल्या झाडांची बेकायदेशीरपणे तोड सुरू असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे साई बाजार समोर असलेले सुमारे शंभरा वर्षे जुने भोकर हे झाड अचानकपणे तोडण्यात आले असून यासंदर्भात ना महापालिकेची स्पष्ट परवानगी नागरिकांना दाखवण्यात आली ना वनविभागाची मंजुरी असल्याचे स्पष्ट झाले झाड तोडणाऱ्यांकडे जेव्हा स्थानिकांनी कागदपत्रे विचारली तेव्हा संबंधित व्यक्ती कोणतीही माहिती न देता तिथून निघून गेली विशेष म्हणजे हे भोकर झाड फक्त पर्यावरणीय दृष्टिकोनातून महत्त्वाचे नसून याचे औषधी महत्त्वही फार मोठे आहे आयुर्वेदात भोकर झाडाच्या फळांचा वापर पचन सुधारण्यासाठी सर्दी खोकला घशाचे विकार त्वचारोग आणि शरीरशुद्धीसाठी मोठ्या प्रमाणावर केला जातो भोकराचे फळ थंड स्निग्ध आणि पचायला हलके असून त्याचा गर घशाला थंडावा देतो व खवखव आणि कोरड्या खोकल्यावर गुणकारी ठरतो त्याचबरोबर झाडाच्या सालीचा उपयोग त्वचेवरील जखमा व सूज यावर करण्यात येतो तर याच्या फळांपासून जंतनाश गुणधर्म असलेली औषधे बनवली जातात एवढाच नव्हे तर हे झाड पक्षी मधमाशा आणि अन्य जैवविविधतेसाठी उपयुक्त सुद्धा पुरवते त्यामुळे या वृक्षतोडीमुळे केवळ एक झाड नाही तर एक सजीव परिसंस्था उद्ध्वस्त झाल्याचे स्थानिकांचे मत आहे महाराष्ट्र शहर झाडांचे संरक्षण व जतन कायदा एकोणीसशे पंच्याहत्तरनुसार नुसार पन्नास वर्षांहून अधिक जुन्या कोणत्याही झाडाची तोड करण्यासाठी झाडे संरक्षण समिती महापालिका आणि वन विभाग यांची स्पष्ट मंजुरी आवश्यक असते परंतु अशा कोणत्याही परवानग्यांची नोंद या प्रकरणात मिळालेली नाही या पार्श्वभूमीवर स्थानिक पर्यावरण प्रेमी आणि नागरिकांनी या वृक्षतोडीची सखोल चौकशी करावी दोषींवर कायदेशीर कारवाई करावी आणि अशा औषधी व ऐतिहासिक झाडांचे संरक्षण तात्काळ व्हावे अशी मागणी केली आहे विकासाच्या नावाखाली निसर्गाची अशी कत्तल भविष्यातील पिढ्यांसाठी मोठा धोका ठरू शकते हे प्रशासनाला आता तरी उमगेल का हा खरा प्रश्न आहे याबाबत स्थानिकांनी तसंच सामाजिक कार्यकर्त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया पुढे बघूया आज दुपारी कॉर्पोरेशनच्या वतीने काही माणसं आले जवळपास आठ ते दहा माणसं होते त्यांनी कुठली विचारभूस न करता कुठली परवानगी न दा, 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 दाख दाखवता अचानकपणे जे हेरिटेज दर्जा असेल शंभर वर्षापूर्वीचे जे झाड आहे ज्याला एक ऐतिहासिक वारसा आहे हेरिटेज दर्जा त्याला प्रदान करण्यात आलेला आहे त्या दर्जा प्रदान केलेले जे झाड आहे ते औषधीदृष्ट्याही खूप महत्त्वाचं आहे बोखरुसं ते झाड आहे माझ्या माहितीनुसार माझ्या गावात मोजकीच चार ते पाच बोखरुसची झाड झाडं आहेत ज्यांचा ऐतिहासिक संदर्भ आहे असलेले झाडं आहेत ते झाड त्यांनी अवघ्या अडीच मिनिटात पूर्णतः मुळासकट तोडण्या तोडलेलं आहे आणि ते तोडल्यानंतर त्यांनी इतर जे काही झाडं आहेत दुसरे त्यांनाही ऐतिहासिक दर्जा हेरिटेज आहेत ते सुद्धा तोडण्याचा प्रकार त्यांनी चालू केला होता त्यांना ते थांबवल्यानंतर त्यांच्याकडे परवानगी मागितल्यानंतर ते निरुत्तर झाले त्यांनी कॉर्पोरेशनचेच एक अधिकारी निलेश पाटील त्यांना फोन लावला मी ला त्यांच्याशी फोनवर बोललो त्यामुळे मी काही याला परवानगी दिलेली नाही मला काही माहिती नाही त्याच्यानंतर त्यांनी गांगुळे साहेबांना फोन केला गांगुळे साहेब म्हणे की ते रस्ता रंदी येत असल्यामुळे म्हटलं मग त्याचा ठराव द्या त्याचं काय काय आहे परवानगी घेतली का तुम्ही कारण की हेरिटेज दर्जा असलेल्या झाडांना परवानगी ही हायकोर्टाकडून घ्यावी लागते मग हायकोर्टाकडून तुम्ही काय परवानगी घेतली का, का। इथल्या स्थानिक न्यायालयाकडून परवानगी घेतली का जे ग्रीन ट्रॅब्यु आहे नॅशनल ग्रीन ट्रायब्युनल राष्ट्रीय हरित लवाद जे आहेत त्यांच्याकडून परवानगी घेतली का ती कुठली परवानगी त्यांच्याकडे नाही आहे आणि फक्त दादागिरीच्या जोरावर त्यांनी झाडं तोडण्याचा प्रकार केलेला आहे ही झाडं जवळपास शंभर वर्षापूर्वी आमच्या पणजीने म्हणजे आमच्या आजीच्या आईने ही झाडं लावलेली आहेत हे संपूर्ण झाडं संपूर्ण मालेगाव कॅम्पात परिचित आहे जवळपास शंभर वर्षापेक्षाही जास्त अधिक काळापूर्वीचे हे ऐतिहासिक दर्जा असलेले झाडं आज, आज तोडण्याचा महापराक्रम आयुक्त व त्यांच्या संपूर्ण टीम जी मालेगाव महानगरपालिकेची यांनी केलेला आहे या विरोधात आम्ही एफ आर आय दाखल करणार आहोत तसेच एनजीटी जे जी नॅशनल ग्रीन ट्रायब्युनल आहे यांच्याकडे ही आ, दाद मागणार आहोत म्हणजे हो आमच्या मालकी प्रकारच नाही काहीच काहीच त्यांनी तोडलेलं हो बरोबर मालेगाव शहरात किमान वृक्ष संख्या अतिशय अल्प असताना मालेगाव शहरातले काही ऐतिहासिक वृक्ष ज्यांना शंभर शंभर वर्ष झालेत असे वृक्षची कत्तल त्यांचा खून करण्याचं पाप मालेगाव महानगरपालिकेच्या सन्माननीय आयुक्त साहेबांकडून विकासाच्या नावाने सुरू आहे विकास करत असताना पर्यावरणाचा खून करण्याचं पाप मालेगाव महानगरपालिकेचा उद्यान विभाग करत आहे हे करत असताना मालेगाव शहराच्या पर्यावरणाला आवश्यक असलेली वृक्ष लागवड वृक्ष लागवडीच्या माध्यमातून होत असलेला भ्रष्टाचार हा कुठेतरी कमी पडत आहे का हा भ्रष्टाचाराच मिळणार इन्कम हा कुठेतरी कमी झालाय म्हणून रु... रस्ता रुंदीकरणाच्या नावाने रस्त्यात अडथळा येतोय असं म्हणून चांगली चांगली वृक्ष मोठी वृक्ष डेरेदार वृक्ष तोडण्याचं पाप गेल्या काही दिवसांपासून मालेगाव शहरात सर्रासपणे सुरू आहे राष्ट्रीय हरित लवादाचे आदेश असतील सुप्रीम कोर्टाचे आदेश असतील त्याचबरोबर अनेक वृक्षप्रेमींच्या मागण्या असतील याला नजर अंदाज करून त्याचबरोबर नाशिक शहरामध्ये सिटी सेंटर मॉल समोर एक ऐतिहासिक वृक्ष होतं त्या त्यामुळे रस्त्याला अडथळा येत होता पण ते वृक्ष तोडू नये असा पवित्रा वृक्षप्रेमींनी घेतला तर तत्कालीन पर्यावरण मंत्र्यांनी भेट देऊन ते वृक्ष तोडलं जाणार नाही अशी ग्वाही दिली होती मालेगावात तर विकासाच्या नावाने फक्त वृक्ष तोड चालू आहे वृक्ष लागवड कधी होणार हा प्रश्न महापालिकेला विचारू इच्छितो मालेगाव शहराची वृक्षगणना कधी होणार हा प्रश्न या ठिकाणून मी मालेगाव शहराच्या मानपा आयुक्ताला विचारू इच्छितो मालेगाव शहराचा पर्यावरणाचा अहवाल हा मालेगावच्या जनतेच्या आरोग्यासाठी अतिशय गंभीर असलेलं वातावरण आणि प्रदूषण याची याचा अहवाल मालेगाव शहराच्या जनतेपुढे हे प्रशासक कधी मांडणार हा प्रश्न मालेगावच्या आयुक्तांना या ठिकाणून विचारू इच्छितो मालेगाव शहराच्या इतिहासात असा भ्रष्ट आयुक्त जो वृक्ष लागवड करण्याऐवजी वृक्ष थोडीकडे त्यांचा कल आहे पर्यावरण दिनाच्या दिवशी चार राक्ष, चार झाडं लावले काय आणि फोटो सेशन करून गेल्या चार पाच वर्षात मालेगाव शहरात फक्त फोटो सेशन वृक्ष लागवड चालू आहे हा जो प्रताप चाललेला आहे आज जर थांबवायचा असेल तर मला वाटतं शासनाने याची गंभीर दखल घ्यावी पण मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तांवर या वृक्षाच्या कुणाच्या पुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मला या ठिकाणून माननीय राज्याच्या पर्यावरण सचिवांना विनंती करायची आहे की आपण आता कुठेतरी मालेगाव शहराच्या पर्यावरणावर आणि वृक्षप्रेमीवर वृक्ष संख्येवर लक्ष देण्याची गरज आहे हे या निमित्ताने मी नमूद करू इच्छितो